Hello hello my friends, welcome back my YouTube channel. So आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बी ओतून कॅश ही एस ओला कशी पाठवायची. तर सर्वात अगोदर आपलं वॉलेट बॅल बॅलन्स चेक करायचं आहे. त्याच्यामध्ये माझा आहे वॉलेट बॅलन्स पंचेचाळीस हजार आठशे त्र्याहत्तर रुपये. तर सर्वात अगोदर कॅश अँड स्टॅम्पमध्ये जायचे. त्याच्यानंतर कॅश रेमिटन्स म्हणून एक ऑप्शन असेल वरतीच, त्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग अमाऊंट टाकायची, आपल्याला किती पाठवायचे आहे एस ओला. तर तिथं मला टाकायचे फोर्टी फाय थाउजंड पाठवायचे आहेत मला. रिमार्क द्यायचा आहे. त्याच्यानंतर Cash To you, त्याच्यानंतर ऑफिस सिलेक्ट करायचं आहे. ऑफिसचं नाव येईल ऑलरेडी, मग त्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर वेट टाकायचं आहे, आपल्या कॅश बॅगची बॅगचा वेट किती आहे ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर कॅश डे डेनॉमिनेशनमध्ये जायचं आहे. तर त्याच्यामध्ये जे असते, जर आपण अमाऊंट पाठवत असाल तर पंचेचाळीस हजार रुपये जर आपण पाठवत असाल तर त्याच्यामध्ये पाचशेचे नोट्स किती आहे, दोनशेचे किती आहेत आणि शंभरचे किती आहेत, ते सगळी इथे नंबर्स टाकून सबमिट करायचं असते. तर माझ्याकडे आहेत पाचशेचे नोट्स एकोणचाळीस, तर एकोणचाळीस टाकायचं असते. पाचशेचे नोट्सच्या समोर एकोणचाळीस टाकते, मग त्याची व्हॅल्यू समोर येईल एकोणीस हजार पाचशे येईल. त्याच्यानंतर दोनशेचे नोट्स आहेत माझ्याकडे अठ्ठ्याऐंशी. मग त्याच्यानंतर शंभरचे आहेत, शंभरचे नोट्स आहेत माझ्याकडे सत्याहत्तर. त्याच्यानंतर पन्नासचे नोट्स आहेत माझ्याकडे चार. तर ही टोटल अमाऊंट ही खाली दाखव दाखवते, म्हणजे जेवढे आपण नोट्स टाकले त्याच्यामध्ये त्याची सगळीची टोटल मारून खाली पंचेचाळीस हजार रुपये दाखवते. इथे दाखवत आहे पंचेचाळीस हजार रुपये. तर अशा प्रकारे डे कॅश डेनॉमिनेशनमध्ये आपण जी कॅश पाठवत आहोत ती कशी आहे, म्हणजे दोनशेचे नोट्स किती आहे, शंभरचे नोट्स किती आहेत आणि कॉईन्स किती आहेत, ते सगळी याच्यामध्ये ॲड करून सबमिट करायचं असते. सबमिट केल्यानंतर इथून पण सबमिट करायचं आहे. इथे येईल want to submit remittance for the rupees forty five thousand, तिथे येस करायचं आहे. मग येईल cash bag closed with forty five thousand successfully. मग आपलं वॉलेट बॅलन्स चेक करायचं आहे. वॉलेट बॅलन्समधून पंचेचाळीस हजार रुपये मायनस करून जेवढी उरलेली अमाऊंट असते ती दाखवते. त्याच्यानंतर बॅक घेऊन डेंट करायचं आहे. डेंट केल्यानंतर जायचं आहे रिपोर्टमध्ये. रिपोर्टमध्ये गेल्यानंतर बॅगिंग रिपोर्टमध्ये जायचं आहे. बॅगिंग रिपोर्टमध्ये गेल्यानंतर बोडा जनरेट करायचा आहे आजच्या तारखेचा. बोडा जनरेट केल्यानंतर एक पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये आपल्या सगळे आजचा डेली डेली अकाउंट रिपोर्ट दाखव दाखवते. त्याच्यामध्ये आपण कॅश किती पाठवली, आपले क्लोजिंग बॅलन्स आजच्या तारखेचं किती आहे ते सगळं दाखवते. तर अशा प्रकारे बोडा जनरेट करून झाल्यानंतर त्याची प्रिंट काढायची असते. तर त्याची प्रिंट काढायची, ओके करायचं आहे खाली. ही प्रिंट निघालेली जी आपले डेली रिपोर्ट असते त्याच्या पाठीमागे चिपकून. तर अशा प्रकारे कॅश रेमिटन्सच्या माध्यमातून कॅश ही बी ओतून एस ओला पाठवता येते. Thank you.